नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल बारामतीमधल्या या सगळ्या बातम्या तुम्ही पाहिल्या असेलच. बारामतीमध्ये काल गौतम अदानी आलेले होते. याच्या ठिकाणी अदानी आलेले असताना त्यांच्या स्वागतासाठी Ajit Pawar स्वतः गेले. इंग्रजीमध्ये ते काहीतरी बोलले, त्याच्यामुळे अजित पवारांना इंग्रजीसुद्धा बोलता येतं असं म्हणलं जातंय. याशिवाय सुप्रिया सुळे यांनी अदानींचं खूप कौतुक केलं. Sharad Pawar यांच्या अदानींनी पाया पडल्या. अशा सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्याविषयी आपण बोलूया. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अदानी आणि Sharad Pawar या दोघांचं जे काही हे आहे, मैत्री आहे, हे दोघं जे असं म्हणलं जातं की हे दोघं सोबत असतात किंवा यांचा आतून एक आहे किंवा हे अदानीला मिळालेले आहे Sharad Pawar, तर हे काय आहे? आणि इतकं सगळं एकंदर महाराष्ट्र, अख्खा भारत देश ह्या अदानीच्या विरोधात कायम आवाज उठवत असताना अदानी ज्या पद्धतीने सरकारी जमिनी लाटत आहे, ज्या पद्धतीने अदानी खाणी खदून सरकारला कच्चा निकृष्ट दर्जाचा कोळसा देऊन उत्कृष्ट दर्जाचा कोळसा जो बाहेरच्या देशामध्ये पाठवत आहे, या अदानीसोबत Sharad Pawar हे इतके कसे काय हे होऊ शकतात असा प्रश्न सगळ्यांना पडला. बारामतीमध्ये Sharad Pawar excellence in AI, artificial इंटेलिजन्समध्ये excellence centre उभारलेलं आहे बारामतीमध्ये. या AIमध्ये भारताने पुढे जावं म्हणून इन्व्हेस्टमेंट केलेली दिसते. तर हे जे काही एक्सलन्स सेंटर Sharad Pawar यांनी सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं कौतुकच. अशा प्रकारचे सेंटर्स या देशामध्ये खूप तयार झाले पाहिजे. आणि शरद पवारांचं एक वैशिष्ट्य आहे, आपल्याला माहिती आहे, भारतामध्ये जे ITचं रिव्होल्युशन आलं, पुण्यामध्ये हिंजवडी असेल, हे जे IT parks उभे झाले महाराष्ट्रात पहिल्यांदा, हे शरद पवारांच्या पुढाकारांनीच झालेले आहे. त्यांचीच ही कल्पना होती आणि त्यामुळे महाराष्ट्राला खूप मोठा रेव्हेन्यूसुद्धा मिळाला. तर Sharad Pawar हे कायम पुढचा विचार करतात, करणारे आहेत. ते मुख्यमंत्री होते, कृषीमंत्री होते, तेव्हासुद्धा त्यांनी ते केलं, हे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल काहीच डाऊट नाही आहे. त्यामुळे आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी कुठल्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे त्यांना कळतं. ॲग्रिकल्चर रिसर्चमध्ये सुद्धा त्यांनी मोठं त्यांचं बारामतीमध्ये सेंटर आहे, त्यातनं ते ॲग्रीमधले वेगवेगळे संशोधक तयार करतात. तर ह्या गोष्टी अर्थातच खूपच कौतुकास्पद आहे, त्या झाल्याच पाहिजे. असं सेंटर Sharad Pawar यांच्या बारामतीमध्ये सुरू झालं, पण त्याचं उद्घाटन हे गौतम अदानीच्या हस्ते करायचं त्यांनी ठरवलं आणि उद्घाटक म्हणून अदानींना बोलवलं. त्याची जी कार्यक्रम पत्रिका फिरत होती सोशल मीडियावर, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय. हे नाव बघून अनेकांना प्रश्न पडला, अनेकांना तो प्रश्न पडलाही नाही, कारण खूप लोकांना हे माहीत होतं की Sharad Pawar आणि अदानी हे मित्र आहेत किंवा त्यांचं काय बरंच चालतं. जेव्हा भाजप सत्तेमध्ये नव्हती तेव्हासुद्धा अदानी हा बिझनेस करतच होता. त्यामुळे लोक म्हणायचेच की हे अदानीच्या सोबत आहे. संसदेत जेव्हा अदानीच्या विरोधात राहुल गांधी बोलतात तेव्हा सुप्रिया सुळे प्रेझेंट नसतात. अदानीच्या विरोधात जेव्हा आंदोलन होतात तेव्हा सुप्रिया सुळे त्यावर काहीही बोलत नाही. आणि काल तर कमालच केली, भाषण करायला उठल्या सुप्रियाताई आणि म्हणतात, बघा म्हणजे इतकं भयंकर तो म्हणतात की माझा भाऊ असल्यासारखा आहे हा, आणि माझ्या आयुष्यातल्या ज्या काही कडूगोड बातम्या आहेत त्या मी यांना सांगते. बघा, माझ्यासाठी गौतम अदानी हे मोठ्या भावासारखे आहेत. कधी आयुष्यातील कुठलीही चांगली किंवा कडू बातमी कुठल्या भावाला सांगते तर हे आहेत. म्हणजे माझ्या आयुष्यातलं काही चांगलं किंवा वाईट सांगायचं असेल, मी कोणाला सांगायचं असेल तर कोणाला सांगते? यांना सांगते. अजित पवारांना पण नाही सांगत, बाकीच्या भावांना पण नाही सांगत. ते म्हणतात ते आहे आहे. हा म्हणजे महाराष्ट्र कसा लुटायचा हे पण यांना कोणी शिकवलेलं आहे का? म्हणजे लोक विचारतात, हे तुम्हीच सांगितलंय का त्यांना? त्यावर त्या पुढे म्हणतात, कधी कधी ते हक्काने मला रागवतातही. कसं काय रागवतात ते तुम्हाला? तुम्ही खासदार आहात, तुम्ही त्यांना रागवण्याचा हक्क देताय, अधिकार देताय. पुढे ते म्हणतात गौतम अदानी हे फक्त भारताचं नाही तर जगातही यशस्वी झाले आहेत. जगात यशस्वी झाले? अहो, हा अदानी नावाचा माणूस हा सगळ्या देशामध्ये जाऊ शकतो, अमेरिकेत नाही जाऊ शकत. किती पैसा आला त्याच्याजवळ तरी अमेरिकेत नाही जाऊ शकत, कारण तो गेल्याबरोबर विमानतळावरून बाहेर यायच्या आत त्याला अमेरिका अटक करून टाकते, कारण त्याच्या विरोधात अटक वॉरंट निघालेला आहे. आरोपी क्रमांक 1 आहे तो. कारण त्यांनी ज्या पद्धतीने अमेरिकन इन्व्हेस्टर्सकडून पैसे घेतले त्या पैशात इकडे त्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या असं तिथला रिपोर्ट सांगतो. हिंडनबर्गची फाईल आलेली होती. ती या सगळ्या गोष्टी आहे. हा आरोपी क्रमांक 1 तुमचा इतका जीवलग जीवा भावाचा भाऊ आहे आणि तुम्ही म्हणता जगभर यशस्वी झालाय. शरद पवारांनी तर एवढी मोठी पोस्टच लिहिली की कसं मेहनत केली, खूप मेहनती आहेत, मुंबईमध्ये काहीही नसताना ते आले, शून्यापासून सुरुवात केली. दादा पवार साहेब, तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी या अदानीपेक्षा जास्त मेहनत करतो. आणि तुम्हाला माहीत नसेल सांगून ठेवते, हे मेहनतीमुळे मोठे झालेले लोक नाही आहेत, ह्यांनी फसवणूक केलेली आहे म्हणून मोठे झालेले लोक आहेत. जसा 10,000 स्क्वेअर फूटचा पट्टा 1 रुपया वार्षिक भावाने जर का तुम्ही सरकारला मागत असाल आणि सरकार तुम्हाला देत असेल, कोणी पण श्रीमंत होईल हो. 1000 एकरच्या पट्ट्याच्या खालची खाण खदायची, कोळसा विकायचा, कुणीही करोडपती होईल. सामान्य शेतकऱ्याला ती मिळत नाही, ह्याला ती मिळाली, त्याने त्याच्यासाठी काय काय केलं, कोणाची काय काय चापलुसी केली हे आपल्याला नाही माहिती.
मेहनतीने मोठे झालेले माणसं कोण असतात माहिती आहे? एलॉन मस्क, ज्याने स्वतः काहीतरी दिमाग लावला, टेक्नॉलॉजी बनवली आणि मंगळावर यान पाठवायचे अशा प्रकारचे त्याने कितीतरी यानं तयार केलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीमधले इनोव्हेशन करून तो श्रीमंत झाला. त्याला म्हणतात स्वतःच्या मेहनतीवर मोठे झालेले उद्योजक. बिल गेट्स आहे, काहीतरी शोधून काढलेलं आहे कम्प्युटरमधलं, काय तुम्हाला माहिती आहे सगळं, विंडोज चा तो हे आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे जर का काहीतरी संशोधन करून मोठे झाले असतील लोक, तर आपण खरंच त्यांना म्हणायला पाहिजे की हा, हे स्वतःच्या बळावर झालेत. पण अदानी बघा, अंबानी बघा, हे काय आहे, यांच्या खाणी आहेत. यांना एकतर एअरपोर्ट मिळालेले आहे, बंदरं मिळालेले आहे. कसे मिळाले भारताला माहिती आहे पूर्ण. अदानीला बंदर मिळण्यासाठी, अदानीला एअरपोर्ट मिळण्यासाठी कायदा बदलला जातो. आधीच्या एअरपोर्टच्या ह्याला हे सांगितलं जातं की हा कसा याच्यात काहीतरी घोळ आहे, त्याच्यावर इन्क्वायरी बसवली जाते. मग ती कंपनी तिच्यावर इन्क्वायरी बसवल्यामुळे ती गहाळ होऊन जाते, ती गलितगात्र होते. अदानी तिथे जाऊन हायजॅक करतो. NDTV India, Ravish Kumar सारख्या माणसाला NDTV सोडावं लागलं. NDTV ह्या अदानींनी हायजॅक केलं. आणि तरीही पवार साहेब म्हणतात की एवढं कौतुक. हे बघा, मी काय म्हणते, मी समजू शकते उद्योगपतींसोबत मैत्री असणं, फ्रेंडशिप असणं हे असू शकते, ठीक आहे. त्याच्यानंतर होऊ शकतं की तो इतका वाईट पद्धतीने या देशावर, या महाराष्ट्राला लुबाडायला लागलेला आहे. पण इतकं सगळं माहीत झाल्यावर तरी कौतुक करणं थांबवावं ना. त्या एक्सलन्स सेंटरमध्ये काय करायचं हे सांगावं, तर पवार साहेब त्याचं कौतुकच कौतुक, कौतुकच कौतुक. अदानींनी पण पाया पडल्या म्हणतात, अदानीच्या बायकोनी पण पवार साहेबांच्या पाया पडल्या. ठीक आहे, बुजुर्ग व्यक्ती आहे आणि त्यांनी आणलेले, अर्थात महिला धोरण आणले, खूप चांगल्या गोष्टी आणलेल्या त्यांनी सत्तेमध्ये. माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे की माझ्या महाराष्ट्रामधले कितीतरी जमीन, कितीतरी बंदरं, कितीतरी विमानतळं याच्या नावाने ज्या जमीन अधिग्रहण चाललेलं आहे आणि इथल्या लोकांना त्रास देणं चाललेला आहे, हा जर त्रास पवार फॅमिलीला दिसत नसेल आणि तरीही त्या व्यक्तीला आणून इतकं काहीतरी बाबा अगाध असल्यासारखं दाखवत असतील तर प्रश्न आहे. मी हे समजू शकतो की अदानीच्या CSRमधनं यांना वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी फंड मिळालेला असेल, तर तो तर फंड अदानीने CSR हा इथल्या लोकांच्या कल्याणासाठी खर्च करणं हे कायद्यानेच कंपल्सरीच आहे. आणि तो जर ते करत असेल सरकारच्या नियमानुसार, हजारो कंपन्या करतात, आणि तो करत असेल तर त्याचं एवढं कौतुक करण्याची काहीच गरज नाही. त्याच्याकडनं तुम्हाला इलेक्शनसाठी फंड मिळालेला असू शकतो हेही आम्ही समजतो, पण म्हणून हे अशा प्रकारे इतकं कौतुक करून तुम्ही ऑलरेडी जी जनता त्रासामध्ये आहे, त्या अधिग्रहणामुळे जे त्रासामध्ये आहे त्यांच्या जखमेवर मीठ चोळत आहात. आणि त्यामुळे जनता जी आहे ही तुम्हाला सांगू इच्छिते की हे जे काही कालचा प्रोग्राम झाला आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जे काही तुम्ही एवढं कौतुक लावलंय हे लक्षात ठेवणार आहे. आणि याच्यावरून एकच लक्षात येतं आहे की हा महाराष्ट्र तुमच्या पक्षाला, तुमच्या मग सुप्रिया सुळे असतील, Ajit Pawar असतील, तुम्ही असाल, तुमच्या पक्षातला अजून कोणीही, तुमच्या पक्षाला या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी हा महाराष्ट्र कधीही पुढे जाणार नाही. कारण की हा महाराष्ट्र लुटणाऱ्यांना तुम्ही एवढं कौतुक करता. साधं तुम्ही बोलवलं असतं कार्यक्रमाला, आम्ही समजू शकलो असतो की ओके ठीक आहे कार्यक्रमाला आले, पण तुम्ही त्यांना अध्यक्ष उद्घाटन करायला बोलवता, ते रोहित पवार गाडी चालवत त्यांना घ्यायला जातात. त्याच्यानंतर सुप्रिया सुळे माझा भाऊ, कडूगोड आठवणी, ते मला रागवतात, काय काय देशामध्ये त्यांनी जगात नाव कमवलं, तुम्ही एवढं कौतुक करता, हे काय प्रकार चाललेला आहे? हा क्रोनी कॅपिटलिस्ट आहे, तुम्हाला माहीत नाही का? उद्योगपतींच्या विरोधात मी नाही आहे, उद्योगपती असतात ना, उद्योग करावे, पण जनतेला लुबाडून, जनतेची जमीन कवडीमोल भावाने खरेदी करून आणि त्याच्यासाठी हवी ती धाकदपटशाही करून जर एखादा उद्योगपती मोठा होत असेल त्याला म्हणतात क्रोनी कॅपिटल. त्यासाठी म्हणजे सरकारला हाताशी धरून जनतेवर अन्याय करणं, हे जर कोणी करत असेल त्याला म्हणतात क्रोनी कॅपिटलिस्ट. आणि हा माणूस क्रोनी कॅपिटलिस्ट आहे, हे निर्विवाद आहे. आणि अशा माणसाला जर का अशा माणसाचा उदो उदो होत असेल, हा महाराष्ट्र कधी सहन करून घेणार नाही. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या मित्रमैत्रिणींनो तुम्हाला काय, तुमच्या काय प्रतिक्रिया त्या कमेंट करून नक्की सांगा. 2 दिवस राहिले नवीन वर्षाला, मला 3 लाखाचा टप्पा गाठायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला लावा. थांबते. Thank you so much.